हाय हॅलो नमस्कार, मी मीना गायकवाड. आज आपण खूप सुंदरसं असं आंब्याचं तोरण किंवा आंब्याचं डगळाचं जे आपण असतो ना गुढीपाडव्याला आपण वापरतो ते आंब्याचं तोरण तयार करणार आहोत. खूप अगदी सोप्या पद्धतीमध्ये. बघा मी प पेपर पेस्टिंग घेतलेली आहे, एक मेन फॅब्रिक आणि आपल्याला एक अस्तर म्हणून एक हिरव्या रंगाचं मी कापड घेतलेलं आहे. असे आपल्याला फक्त एकूण पाच किंवा सहा लागणार आहे. तर बघा मी याच्यामध्ये बनवताना पाच याचं बनवलेलं आहे. तर बघा मी अशी हे पानाचे आकार एका कागदाच्या साहाय्याने मी तयार करून घेतलेले होते. त्याच्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक ठेवायचं आहे, नंतर अस्तर, त्याच्यावरती शेवटवरती आपल्याला पेपर पेस्टिंग ठेवायचे आहे म्हणजे कॅनव्हास. ठेवल्यानंतर मी पिनअप करून घेतलेलं आहे. पिनअप केल्यानंतर थोडीशी जागा आपल्याला सोडायची आहे आणि पूर्ण जी आहे सगळीकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने जसं स्क्रीनवर दाखवल्यानुसार तुम्ही पूर्ण याला शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त थोडीशी जागा ओपन ठेवायची आहे तिथून आपल्याला याला पलटी करण्यासाठी. तर बघा इथे मी केलेलं आहे. तर हे जे पूर्ण शिलाई झालेलं आहे, एक्स्ट्राचं मी थोडंसं कट करून घेते आणि थोडंसं याला कट मारून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण आधी चेक करून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित शिलाई झाली की नाही बघा. आणि इथे मी थोडंसं ओपन करून ठेवलेलं आहे. आता ही जी वरची बाजू आहे, एक नंबरची जी वरची जी सर्वात टोकवाली बाजू आहे तिथून मी थोडंसं जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेते. कट केल्यानंतर बघा आपल्या आणि जे थोडेसे ना जे गोल आकार आहे ना ते थोडे थोडे छोटे छोटे कट मारायचे आहे. कट मारलं म्हणजे कसं गो गोल आकार येतो आणि पान छान दिसतं. बघा अशा पद्धतीने कट मारायचे आहे आणि एक छोटंसं मी स्क्रूड्रायव्हर घेतलेलं आहे. बघा इथून आपल्याला असं ओपन करायचं आहे थोडंसं. बघा द खूप जणांना माहिती असेल जसं आपण परकरामध्ये नाडे ओपन टाकतो, नाडी टाकतो, त्यासारखंच आपल्याला कोणत्याही कपड्यामध्ये आपण नाडी टाकण्यासाठी जसं करतो त्याच पद्धतीने याला ओपन करायचं आहे. आणि हळूहळू ढकलत ढकलत ही जी खालची जी बाजू आहे, जिथे जी ओपन बाजू आहे तिथेपर्यंत घेऊन यायचं आहे. त्याच्यानंतर ही बाजू सरळ करून घ्यायचं आहे. खूप अगदी सोपी पद्धत आहे, थोडासा टाईम लागतो, पण आपलं हे जे तोरण आहे बघा खूप ठिकाणी आंब्याचे डगळे भेटत नाही, आंब्याचे पानं भेटत नाही, कारण की काही ठिकाणी सिटी भाग असल्यामुळे तिथे काही गोष्टी अवलंब म्हणजे उपयोगी येत नाही, म्हणजे पडत नाही. तिथे काय अशा गोष्टी गावाकडनं आणायला लागतात. तर त्याच्यासाठीच हा आंब्याचा डगळाचा व्हिडिओ आपण आज आणलेला आहे. बघा हे मी सरळ करून घेतलं आणि थोडीशी इस्त्री मारून घेतलेली आहे. इस्त्री मारल्यावर त्याचा लुक आहे ना खूपच छान येतो. आणि बघा तुमच्याकडे कोणती लेस आहे ती कोणतीही लेस तुम्ही घेऊ शकतात, जाड असो बारीक असो, तर अशी ही लेसमध्ये ठेवायची आहे. फक्त एक सुंदरसं डिझाईन येते, बाकी काही नाही, पण छान दिसते. तर बघा लेस अशी व्यवस्थितपणे सरळ ठेवायची आहे, डायरेक्ट शिलाई मारायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थितपणे सगळे जी पानं आहे त्या पानाला आपण अशी लेस जोडून घेऊया आणि तयार करून घेऊया. बघा असं तयार होणार आहे. तर बघा आपले हे सगळे पानं तयार केलेले आहे. मी फक्त टोटल पाचच पानं घेतलेले आहे, तुम्हाला वाटलं तर सहा सात घेऊ शकतात. तर बघा मी एक पट्टी घेतलेली आहे. पट्टी ही सत्तावीस इंच आहे आणि साडे आपलं चार इंच ही तिची रुंदी आहे. तर बघा एवढी बी पट्टी लागत नाही आपल्याला, फक्त तांब्याला जे गाठ मारता येईल तेवढीच पट्टी लागते, पण मी थोडी एक्स्ट्रा घेतलेली होती. आणि आपल्याला दोन्हीही साईडने अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बघा आपल्याला दोन्हीही साईडने सेम अशाच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो रफ भाग आहे तो शिलाईच्या मध्ये जाणार आहे. तर बघा त्यांच्याकडे समजा अशी पट्टी समजा नसेल तर त्यांनी आपण जे आपण ब्लाऊज पीसला लटकं हे मा मानतो ना दोरी, ती दोरी वापरली तरी चालेल, पण याने थोडा वेगळा लुक येतो आणि तांबे बी छान दिसतो. तर बघा अशी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. जसं आपण हँडल बनवतो बॅगिंगसाठी त्या हँडलसारखेच आपल्याला असे व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहे. बघा इथपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. तुमच्या याच्यावर आहे की किती पट्टी तुम्हाला सोडायची आहे. तर बघा मी एवढी पट्टी सोडलेली आहे. नंतर आपल्याला हे जे पानं आहे ते घ्यायचे आहे एक एक. तर बघा ही जी ओपन बाजू आहे तर स्क्रीनवर दाखवलं नसतात तिथे फक्त आपल्याला ठेवायचे आहे आणि सरळ शिलाई मारत चालायचे आहे. परत दुसरं पान घ्यायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे आणि सरळ शिलाई मारत चालायचं आहे. तुम्ही बघितलं असेल की माझे पानं एकमेकांवर येत आहे, तसंच करायचं आहे. तुम्ही जेव्हा सुट्टं सुट्टं ठेवले तर ते खूपच लांब सटक दिसतं. तर अशाच पद्धतीने तुम्ही शिलाई मारत चालायचं आहे, पान जोडत चालायचं आहे. तर बघा हे आपलं अतिशय सुंदरसं हा पान आंब्याचं पाण्याचं तोरण तयार झालेलं आहे. खूप साधं सिंपल पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा खूप जणांचं म्हणणं आहे की आंब्याचे पानं असे दिसतात का. बघा आपण डेकोरेट केले आहे, पेपरवर कटिंग केलेलं आहे. वाटलंच तर तुम्ही एखादं आंब्याचं पान तोडून त्याचा ड्रॉ डिझाईन तयार करून तसंही केलं तरी चालेल. माझ्या इथे आंब्याचं पानं नाही भेटत म्हणून मी असेच हाताच्या आकाराने पानावर कागद कागदावर कट केलं आणि तयार केलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आंब्याचं तोरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. जय हिंद, जय भारत.